हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू vlogमध्ये. तर बघा, आता फ्रेश एरोप्लेन चालू. तर बघा, सकाळपासून काय माहिती ट्रेनिंग काय चालू आहे, सारखं विमान जात आहे. तर बघा, आता मस्त आंघोळ वगैरे, नाश्ता बिष्टा, पूजा वगैरे झालेली आहे आणि मी आलेली आहे वरती. माझी वॉशरूमचं काम चालू आहे ना, त्याला पाणी मारायला. आणि माझी इकडं कन्या बघा, अजून उठली नाही. तर म्हटलं चला तिला उठवाव आणि हा बिछाना पण काढावं नाही का, मग वरचं आवरलं ना खालचं करता येते. तर हे बघा कसं झोपले. तर आता झाले 8च दिवस आहे सुट्टी. उठ, नाटक नको करू. उठली बरं का, तरी नाटक करते. उठ रे. <laughs> तर हे बघा नाटक करतीये. तर चल उठ. नाश्ता काय केलाय माहितीये का? होय, नाश्ता काय केलाय विचार. काय? हां, तर तिनंच रात्री नाही का साबुदाणा संपला होता, तर दुकानातून तिनंच आणले. तर तिला माहीत आहे आज साबुदाणा वडे आहे तिचे फेवरेट. तर इकडे पाणी मारलं आता मस्त. आणि एवढं ऊन आहे बाहेर, हे बघा, बापरे एवढं ऊन लागते दुपारपर्यंत, 3 वाजेपर्यंत. आणि इकडे पसारा बघू शकता तुम्ही, बाबा रे बाबा. तर बघा आता उद्याच्याला स्लॅब निघल नाही का, 8 दिवस होतील ना उद्या, तर उद्याच काढायला लावणार आहे बघा. तर मग मला नाही का हे कट पसारा कधी काढणं असं झाले, तर उद्याच्याला हे काढायचं आहे. तर मी तर बोलत होते की पाऊस बघा दुपारी एवढं ऊन पडते आणि 3-4 वाजले की पाऊस पडतोय असला जोरात ना. तर बघा बिछाना वगैरे काढून झालेला आहे. तर चलो मैं अभी जाती हूँ नीचे, कारण नाही का वरती लय गरम होते. तर बघा मी असं बेड छोटा करून ठेवला आहे, कारण की माझा बेड इथंपर्यंत आहे आणि खाली गरमीमध्ये खाली छान झोप येते आहे ना. तर चलो जाते है नीचे. बघा मी इकडे हे बघा टेबलवर कसला पसारा पडला आहे. तर हे पेंटिंग पण करणार आहे बरं का मी रूमला, तर म्हणून आता हे सगळं झाल्याशिवाय बघा इकडे सिमेंटचे पोते आहेत, तर सगळे धूर निघल्याशिवाय नाही का. तर मग म्हटलं बघा थोडंसं झाडाला पाणी घालावं आणि मग जाव खाली, मला वडे करायचे आहे ना. तर बघा असं मस्त मस्त पाणी तर घरामध्येच ठेवलेत, बाहेर धूळ उडती ना म्हणून. तर चला चलते हे नीचे नीचे नीचे. मी बघा रात्री पाणी आणलं होतं प्यायला वरती, तर मी ते झाडाला टाकलं. चलो चला आता जाऊया खाली.
आणि हे बघा, इकडे वडे तळते. मी लांबच थांबले, कारण की नाही का ते लय जोरात एकदम फाटकन उडतो माहिती आहे का. मला खूप भीती वाटते वडे तळताना माहिती आहे का. लय एकदम फास्ट, काय बोलतात, फट आवाज येतो आणि हा बघा असं फुटतो. तर मग आम्ही सगळ्यांचा नाश्ता झालाय. एकाचा उपवास असला ना सगळ्यांसाठी तेच नाश्ता असतो बरं का माझ्याकडे. मी डबल डबल नाही बनवत बसत. तर माझ्या मुलीनं गेल्या गुरुवारपासून काय माहिती तिच्या डोक्यात खूळ आले की मला गुरुवार पकडायचे. मग म्हणली आज मला साबुदाणा वडा बनव. रात्री नाही का उपवास सोडतो आमच्या इकडे, रात्री सोडता, इकडे जास्त रात्री सोडतात. म्हटली मला मस्त वडे बनव. तर बघा इकडे असे मस्त वडे, हे वरण शिजते होते दुपारसाठी. इकडे अशी मस्त चटणी झालेली आहे. हे वरण नाही का मी दुपारसाठी बनवले बघा.
दुपारी काय?
नाही, आता खाल्ले ना तिने. बघा इकडे वरण आणि इकडे राईस केलाय फक्त. तर मग म्हटलं नाही का छोटी मुलगी उठली आता, तिच्यासाठीच करायचे फक्त. तर बघा असे मस्त मस्त झालेले आहेत वडे. तर बघा माझा तेलाचा डबा संपलाय. तर हे बघा अर्ध पॅकेट तर वड्याला संपलं पण. तर मला ना आवडत पॅकेट माहिती आहे का, मी डब्बाच आणते. तर बघा असं हे बघा असे मस्त मस्त गरमागरम वडे तयार झालेले आहेत. बाहेर आहे ना असं व्हाईट व्हाईट कलरचे भेटतात, मला बिलकुल नाही आवडत माहिती आहे का. घरचे मस्त अशी चटणी आणि बघा कसले भारी वडे झाले. बस बाळा एवढे का अजून बनवू? बस झाले एवढे. तर एवढेच खा, नंतर परत बनवते. एवढं आहे नंतर बनवते. तर मला माझी मैत्रिणीची आयब्रो कर. बघा एवढे थोडेच वडे तळते, एवढा घाम आलाय मला. तर चला माझी मुलगी खाऊन झोपली. तर माझ्या मैत्रिणीचा फोन आलेला, हे बघा हात. तर म्हटली माझी आयब्रो करायची ये पटकन. तर इथंच राहते, जाऊन येते पटकन, तेवढीच प्रॅक्टिस पण होती. तर चलो मैं जाती हूँ, थोडं टिकली वगैरे लावून जाते, असंच नाही जात. असं हायस्कूलहून आले, साबुदाणा वडे खाऊन कसे शांत झोपले बघा माझी पोरगी. तर दहावी आहे ना, तर मग जास्त लोड नको म्हटलं नाही का, झोपत जा. तर 7-6ला झोपले बघा किती छान. तर चलो मी जाते आता माझ्या मैत्रिणीच्या. तर बघा मी निघाले आता माझ्या मैत्रिणीच्या घरी. हिरो काय करतोय? तर बघा ते ओळखीचेच आहेत, तर इथेच राहते मागे. तर मग म्हटलं मी असंच जाणार, मला खूप गरम होते. आणि बघा ऊन पण कसलं चमकते माहिती आहे का. तर मग म्हटलं चला आपली तेवढीच प्रॅक्टिस पण होईल नाही का. प्रॅक्टिसच नाही होते माझी जास्त, आयब्रोला जास्त प्रॅक्टिस पाहिजे. मी शिकले, तुम्हाला तर माहिती आहे, जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना. तर चला मी आता आले आहे घरापाशी, तर खूप ऊन लागतंय. चलो आलेली आहे. तर इकडे झालेत आयब्रो करून. तर तिचे मिस्टर आहेत, तर आयब्रो करून.
केले बाबा आयब्रो आले थोडे, प्रॅक्टिस कमी झाली ना तर थोडं टाईम लागला, पण केले. पण तिचे मिस्टर होते ना, मला तर ब्लॉग बनवूच नाही वाटलं, तर मी आयब्रो केले आणि लगेच आले. मला असं खूप लाज वाटते बरं का. तर चला आता मी जाते घरी. तर बघा आता घरी आले आणि मस्त अशी तयार झालेली आहे, कारण की मला बनवायचे आहेत रील्स. तर मी खूप दिवस झाले रील्सच नाही बनवते, कारण माझा आजकाल माझे सबस्क्राईब फॉलोअर्स पण वाढत नाही आहेत ना, तर मला मूड नाही होते. तर बघा मी आज थोडंसं चेंज लुक करणार आहे नाही का. थोडंसं मला जास्त ज्वेलरीज नाही आवडत माहिती आहे का, तरी पण म्हणलं थोडंसं नाही का लोक बोर झाले असतील तेच तेच बघून, म्हणून बघा मी आज देख बाळा. तर बघा हे बघा असे मस्त, मला असं कानातलं जोर आवडत नाही, पण तरी पण बघूया कसे वाटते. तर तुम्हाला वेअर करून दाखवते. आणि मी बघा किती पसारा काढून ठेवला आहे रील्स बनवायला तयार व्हायलासाठी. तर बघा इकडे माझं सोन्याचं कानातलं बघा मी कसं टाकलं आहे. तर इकडे ठेव बाबा, ते ठेव. आणि असे ह्याच्यामधून मला बांगड्या काय ना आवडल्या, ह्या काय लग्नातल्या हिरव्या हिरव्या आहेत, पण माझ्याकडे दुसऱ्या पण बांगड्या आहेत. तर मग मी आता बघा ह्याच्यामधल्या कुठल्या घालू मलाच नाही समजत आहे. तर चला मी बांगड्या आणि मी ही कानातले घालणार आहे. तर तुम्हाला मी सगळं घालून दाखवते कसं दिसते. पण मला जास्त असं कानातलं बिलकुल नाही आवडत, तरी पण ट्राय करूया, रील्स बनवायचे आपल्याला. तर चलो पहन के दिखाते आपको. तर बघा मी असं कानातलं वेअर केलेलं आहे, पण थोडंफार छान दिसते, <laughs> पण मला नाही आवडत. आणि हे बघा अशा मस्त बांगड्या, मला अशा बांगड्या अशा बघा साध्या सिंपल आवडतात, छान दिसत आहेत ना. तर एक हाथ में ही पहना, मैं एक हाथ में नहीं पहनती हूँ. तो ये देखो इधर ऐसा बांगड़ी, और कान में का अभी थोड़ा सा मेकअप करूँगी तो बताऊँगी कैसे दिखेगी मैं. तो चलो. तर बघा मी असं थोडासा मेकअप केलेला आहे आणि साडी, मला साडीच कम्फर्टेबल नाही वाटत आहे माहिती आहे का. तर मला जास्त असं पिन वगैरे करता नाही, तरी पण बघा मी अशी तयार झालेली आहे आणि थोडासाच मेकअप केला, पावडरच लावले, मेकअप नाही करत. तर थोडीशी बघा आणि असं माझं मेकअप, अशा छान बांगड्या आणि हे बघा. तर झाला बघा माझा मेकअप. तर बघा मला असं साधं सिंपल राहायला खूप म्हणजे खूप आवडतं. तर चलो मैं बनाती हूँ रील्स, तो फिर मिलते, चलो. तर बघा असं रील्स बनवा वगैरे म्हटलं मस्त मस्त. तर बघा मी अशी तयार झालेली आज माहिती आहे का, असं भारी. तर मला नाही का असं मेकअप करायला बिलकुल नाही आवडत. माझे थोडेसे डार्क सर्कल झाले बरं का, तर बघा, मी असं मस्त मस्त मेकअप केलेला थोडाफार. तर आमच्या इकडे एवढं आभाळ आले नाही का, आभाळाने जास्त क्लिअरिटी दिसतच नाही आहे, अंधार अंधार वाटतोय. तर मग बनवले थोडे रील्स, तुम्ही इन्स्टाला जाऊन बघू शकता आणि मला फॉलो करू शकता. मला खूप टेन्शन येते, माझे फॉलोअर्स खूप कमी झाले, तर मला रडायला यायला लागले. मी खूप मेहनत केली राव, माहिती आहे का, एवढे माझे फॉलोअर्स वाढवायसाठी एवढी मेहनत लागते ना, तुम्हाला काय सांगू. तुम्हाला वाटत असेल मग फोन असं घेऊन नाही का, पण मी खूप मेहनत करते. तर चला, तुम्हाला दाखवते कसलं आभाळ आले भारी. आणि अशी रील्स बनवले. तर चलो, आज का vlog कैसा लगा जल्दी जल्दी कमेंट में बताओ. और मैं मेरे मेरे बँगल्स, क्या बोलते, कंगन कंगन. <laughs> तर माझ्या बांगड्या कशा वाटल्या तर नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चलो, बाय.